दिनांक 12/12/2025 शुक्रवार रोजी नागपूर येथे महाराष्ट्र राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशनमध्ये लक्षवेधी प्रश्न क्रमांक 21958द्वारे मौजे अजंग सातमाने, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक तसेच मौजे रावळगाव, तालुका मालेगाव येथील गट नंबर 407/1मध्ये विनापरवानगी अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करण्यात येत असल्याबद्दल लक्षवेधीद्वारे राष्ट्रवादीचे आमदार देवळालीच्या विधानसभा सदस्य श्रीमती सरोज आहिरे यांच्यामार्फत प्रश्न उपस्थित करण्यात आला. सदर प्रकरणाबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते रामदास कारभारी बच्चाव, राहणार दरेगाव यांनी वारंवार शासन प्रशासनाला पत्रव्यवहार केला व RTI कार्यकर्ते चेतन दिलीप दिवरे यांनी देखील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या मौजे अजंग गट क्रमांक 524/1 या गटावर अवैधरित्या स्टोन क्रशर तसेच मौजे सातमाने, तालुका मालेगाव शेती महामंडळाचा आरक्षित ब्लॉक क्रमांक 14 या जागेवरून अवैधरित्या गौण खनिज उत्खनन सुरू असल्याबाबत तक्रार करून शासनाशी पत्रव्यवहार केला आहे. आज हिवाळी अधिवेशनात मालेगाव तालुक्याचा हा विषय अत्यंत गाजला. आमदार सरोज आहिरे यांनी विचारलेल्या प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काय उत्तर दिले, तसेच मूर्तिजापूरचे भाजपाचे आमदार हरीश पिंपळे हे काय बोलले, तसेच या बाबतीत RTI कार्यकर्ते रामदास बच्चाव व चेतन धुरे यांनी आपले काय मत व्यक्त केले, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यातील रावळगाव येथील गट क्रमांक 407/1 हा महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ मर्यादित मालकीच्या जमिनीतून औद्योगिक क्षेत्राकरिता साठवण तलावासाठी हा याचं काम सुरू होतं. सदर जी काही परवानगी ह्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेली होती ती तलावाकरिता मिळालेली होती, पण गेल्या 3-4 वर्षांपासून इथे अनधिकृतपणे स्टोन क्रशर हे त्यांनी सुरू ठेवलेलं होतं आणि अनेक कोटीचं शासनाचं त्यांनी महसूलचं नुकसान केलेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की गेल्या 3 ते 4 वर्षांपासून कुणाच्या छत्रछायेखाली हा स्टोन क्रशर सुरू होता आणि ह्या निष्काळजीपणाबाबत जी काही प्रशासनाची चूक झालेली आहे, कारण कुठलीही परवानगी महसूल विभागाची नाही आहे, MPCBची नाही आहे, कुठल्याही सक्षम प्राधिकरणाची परवानगी न घेता सर्रासपणे गेले 3-4 वर्षांपासून हे स्टोन क्रशर सुरू होतं आणि ही जागा जी आहे ही औद्योगिक विकास महामंडळाची आहे. तर आपण या कंत्राटदाराला याचं जे काही कंत्राट आहे ते त्वरित रद्द करून त्याच्याकडून अधिकची आपण सांगितलंय की दंड त्याच्याकडून जवळपास 1 कोटी रुपयांच्या वर आपण दंड त्याच्याकडून आकारला आहे. पण गेले 3 ते 4 वर्षांपासून सर्रासपणे त्यांनी जे हे अनधिकृत रित्या चालू ठेवलेलं आहे त्याच्यासाठी अतिरिक्तचा आपण दंड त्याच्यासाठी आकारणी करणार का? त्याचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होणार का? आणि ज्या अधिकाऱ्यांच्या छत्रछायेखाली हे सर्व सुरू होतं त्या संबंधित अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सरोजताईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला ती वस्तुस्थिती खरी आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेमध्ये हा स्टोन क्रशर सुरू होता. महसूल विभागानं तो आता बंद केलेला आहे. परंतु उद्योग विभागाचे जे विकास आयुक्त आहेत, सिनियर ऑफिसर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमून हे नक्की कशा पद्धतीनं ही जागा वापरण्यात आली याची चौकशी केली जाईल. याच्यामध्ये कोण अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत का याचा देखील तपास केला जाईल आणि त्याच्यानंतर ती कारवाई केली जाईल. परंतु याच प्रश्नाच्या अनुषंगानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की ज्या जागा MIDCनं एखाद्या पर्पजसाठी दिलेल्या आहेत, परंतु त्या पर्पजसाठी त्याचा वापर न करता दुसऱ्या पर्पजसाठी त्याचा जर वापर होत असेल तर या सगळ्याचा सर्वे पुढच्या 60 दिवसामध्ये केला जाईल आणि अशा पद्धतीनं दिलेल्या जागांचे मालक वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी जर जागा वापरत असतील तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई केली जाईल.
हरीश पिंपळे. हरीश पिंपळे.
आज सन्मान्य सदस्य सरोजताई अहिरे यांनी जो विषय मांडला हा फार गंभीर आहे अध्यक्ष महाराज.
बरं.
सर्वसामान्य माणसाले जर खदान टाकायची असली त्यासाठी 6-6 8-8 महिने परवानग्या भेटत नाही आणि इथं तर कळसच झालेला आहे. अंजन तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथे शासकीय जागेवर जर तिथं खदान पटवारी तिथचा जो गावातला सचिव असते ग्रामपंचायतचा त्याची NOC पाहिजे, पटवारीची NOC पाहिजे, पर्यावरणाची NOC पाहिजे, तहसीलदाराची NOC पाहिजे, ADOची NOC पाहिजे, कलेक्टरची NOC पाहिजे. मग एवढे सारे कागद लागत असताना यांच्या लक्षात कसं आलं नाही की हे सरकारी जागा आहे म्हणून? म्हणजे याच्यात कुठेतरी अधिकाऱ्यांचं संगनमत किंवा हात असल्याशिवाय किंवा चिरीमिरी घेतल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. कारण सर्वसामान्य ठेकेदाराले जेव्हा आमच्यासारख्याले का तुमच्यासारख्याला खदान टाकायची असली तर 2-2 वर्ष साहेब आपल्याला परवानगी भेटत नाही. इतक्या लवकर परवानगी सरकारी जागेवर कशी दिली? म्हणून या संबंधित अधिकाऱ्यांनी ज्यांनी दोषी असतील याच्यात परवानग्या देण्यासाठी यांच्यावर आपण कारवाई करणार आहे काय? आणि या ठेकेदाराची जे मालमत्ता आहे, कारण आता तिथून जे गौणखणी उचलल्या गेलं तर ते ज्या डिपार्टमेंटची जागा आहे त्यांचं नुकसान झालं, गड्डा पडला असेल, नुकसान झालं असेल, माल शासनाचा त्यांनी बाहेर विकलेला आहे, तर त्यांची मालमत्ता ते जप्त करणार आहे काय? आणि परत अशा कॉन्ट्रॅक्टरले परवाना भेटणार नाही असं काही आपण पाऊल उचलणार आहे? माझे तीन प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी स्पष्ट पद्धतीनं सांगितलं की याची चौकशी जी आहे ही विकास आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमून केली जाईल. कारण जे विकास आयुक्त आहेत ते सुरुवातीला प्रांत होते, त्याच्यानंतर ॲडिशनल कलेक्टर झाले, त्याच्यानंतर कलेक्टर झाले, त्याच्यानंतर सचिव झाले. त्याच्यामुळं कुठच्या परमिशन कोण देतात हे विकास आयुक्तांना चांगलं माहिती आहे. 100% मी या मताशी सहमत आहे की कोणीतरी वर्धहस्त ठेवल्यामुळंच MIDCच्या जागेमध्ये हा स्टोन क्रशर सुरू झालेला आहे. त्याची चौकशी आपण करू आणि त्या चौकशीमध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांच्यावर आपण कारवाई करू.
सरोज अहिरे, झालं तुमचं?
मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे, परंतु माझा एक प्रश्न असा आहे की अतिरिक्त दंडाची जी काही कारवाई मी म्हटली आहे तर ती त्वरित आपण करणार का? कारण आपण म्हटलेलं आहे उत्तरामध्ये की 1 कोटी 6 लक्ष पॉईंट 93 म्हणजे 106 लक्षाच्या जवळपास त्याला दंड आपण आकारलेला आहे. परंतु गेले 3 ते 4 वर्षांमध्ये गौण खनिज विकून त्यांनी जी पिंपळे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की त्यांनी जी संपत्ती जमा केलेली आहे तर ती अतिरिक्त दंडाच्या स्वरूपामध्ये आपण ती जमा करण्याचा आदेश त्वरित देणार का?
अध्यक्ष महोदय, मी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा सांगतो की त्या चौकशीमध्ये जे जे काही निष्पन्न होईल त्याच्यामध्ये मग दंडात्मक कारवाई असेल, त्याच्यामध्ये फौजदारी करायची असेल, अधिकाऱ्यांनी जर त्याच्यामध्ये काही केलं असेल त्यांना सस्पेन्शन करायचं असेल, सगळ्या गोष्टी केल्या जातील. त्याच्यासाठीच विकास आयुक्तांची समिती आपण नेमलेली आहे.
चला, लक्षवेधी क्रमांक 9.
ती अधिकार कार्यकर्ते रामदास बच्छाव आणि चेतन देवरे आपल्यासोबत आहे. काल मालेगाव तालुक्यातील एक लक्षवेधी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली गेली, त्या संदर्भात या लोकांनी पाठपुरावा केला होता, शासन प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला होता. काय म्हणणं यांचं जाणून घेऊया. काल सरोज आहिरे मॅडमनी एक लक्षवेधी मांडली आपल्या मालेगाव तालुक्याची, त्या संदर्भात आपण शासनाची पत्रव्यवहार केलेला होता, काय म्हणाल आपण त्याबद्दल?
सर्वप्रथम मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी रावळगाव MIDCसाठी जो साठवण तलावाचं काम चालू आहे गट नंबर 407/1मध्ये, तर त्यासाठी त्यांनी त्या विषयाची वाचा फोडली. त्या विषयाच्या उत्तरासाठी उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर त्या उत्तराबरोबर महसूल मंत्र्यांनी सुद्धा त्यांना अपेक्षित होतं उत्तर देणं, परंतु महसूल मंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे. आणि त्याच पद्धतीने जर उदय सामंत यांनी जर एक सदस्य समिती जी गठीत केलेली आहे ती एक सदस्य समितीमध्ये ज्यावेळेस ती मालेगाव चौकशीसाठी येईल तर चौकशीसाठी आम्हाला सुद्धा सोबत घ्यावं आणि त्याच्यात काय आहे त्याच्यात पारदर्शक आपल्याला चौकशी करता येईल असं एकंदरीत आमचं मत आहे.
आणि त्या MIDCच्यासाठी दोन तक्रारी आपल्याला प्राप्त झालेल्या शासनाला, तर त्याच्यात एक तक्रारदार चेतन दिवरे सुद्धा आहेत. ते चेतन दिवरे ते त्यांची तक्रारी संदर्भात आपल्याला विषय सांगतील.
चेतन दिवरे, आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम सरोज आहिरे मॅडमांचा मी आभार मानतो, कारण ज्याप्रमाणे रामदास बच्चू साहेबांची जी तक्रार होती त्याचप्रमाणे माझी देखील 524/1 अजंग सातमाने आणि शेती महामंडळ ब्लॉक क्रमांक 14 येथे खानपट्टा या संदर्भात तक्रार होती. ही तक्रार देखील माझे प्रशासनाकडे होती. त्या संदर्भात सरोज आहिरे मॅडमांनी याची देखील दखल घ्यावी व त्या संदर्भात देखील चौकशी करावी. सरोज आहिरे मॅडमांना भेटणार आहे, तक्रार देणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.